नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. पाचोरा न्यायालयाच्या वतीने राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन, अनेक प्रलंबित खटले निकाली. पाचोरा न्यायालयाचे प्रांगणात तालुका विधी सेवा समिती पाचोरा व पाचोरा तालुका वकील संघ पाचोरा यांचे संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन श्री जी बी औंधकर, तालुका विधी सेवा समिती पाचोराचे अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश स्तर पाचोरा यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. सदर राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मुख्य न्यायाधीश श्री जी बी औंधकर, सहन्यायाधीश एस व्ही निमसे तसेच दुसरे सहन्यायाधीश श्रीमती जी एस बोरा यांच्या न्यायालयातील एकूण दोनशे अकरा इतकी प्रकरणे निकाली होऊन त्यात रक्कम रुपये दोन कोटी सदुसष्ट लाख पासष्ट हजार सहाशे एकतीस इतकी वसुली झालेली आहे. त्याचप्रमाणे सोळाशे चार इतके वादपूर्वी प्रकरणांचा निपटारा होऊन रुपये एक कोटी तेवीस लाख त्रेपन्न हजार सहाशे दहा इतका वसूल मिळालेला असून एकूण रुपये तीन कोटी एक्क्याण्णव लाख एकोणीस हजार दोनशे एक्केचाळीस इतका वसूल मिळालेला आहे. सदर लोक अदालत यशस्वीतेकरिता श्री जी बी औंधकर सर, तालुका विधी सेवा समिती पाचोराचे अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश स्तर पाचोरा, लोक न्यायालयाचे पंच ॲडव्होकेट तुषार नैनाव, पाचोरा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण बी पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश गायकवाड, सचिव ॲडव्होकेट श्री निलेश सूर्यवंशी, ॲडव्होकेट कविता मासरे रायसाकडा, ॲडव्होकेट भाग्यश्री महाजन, ॲडव्होकेट प्रियंका न्याती, वकील संघाचे सर्व सन्माननीय विधिज्ञ, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी शेलार, पंचायत समितीचे कर्मचारी, ग्रामसेवक, बँक अधिकारी व कर्मचारी, पाचोरा पोलीस स्टेशनचे व पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच न्यायालयीन कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. खानदेश विभागीय संपादक किशोरजी रायसाकडा. धन्यवाद.